Uddhav Thackeray, Raj Thackeray हे एकमेकांपासून दूर गेल्याला आता बराच काळ लोटलाय. वेगळी भूमिका, वेगळी राजकीय मतं यामुळे एकत्र येण्याला फारसा वाव दिसत नाही. मात्र सामान्य कार्यकर्त्यांची ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची आस अजूनही शमली नाही. कारण आता ShivSena भवनासमोर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर्स लावण्यात आलेत. त्यामुळे आता पुन्हा ठाकरेंच्या एकत्रीकरणाच्या चर्चा रंगल्या.
आतातरी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. ShivSena भवनाजवळ झळकले बॅनर. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना कार्यकर्त्यांची साद. राजकीय मतभेदातून एकमेकांपासून वेगळे झालेल्या ठाकरे बंधूंना आता पुन्हा कार्यकर्त्यांनी एकत्र येण्याची साद घातली. आपल्या राजकारण पाहण्याच्या वेगळ्या परिप्रेक्ष्यातून राज ठाकरेंनी 2006 साली शिवसेनेतून बाजूला होत आपली वेगळी चूल मांडली. या घटनेला जवळपास 20 वर्ष पूर्ण होत आली तरी कार्यकर्त्यांना आजही दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी आशा आहे आणि हीच आशा पुन्हा समोर आली ShivSena भवनाबाहेरच्या बॅनरमुळे. या बॅनरमधून कार्यकर्त्यांनी ठाकरे भावांनी राज्यासाठी एकत्र यावं असं म्हटलंय. Maharashtra च्या राजकारणाचा चिखल झाला. मराठी माणूस द्विधा मनस्थितीत आहे. राज ठाकरे आणि Uddhav Thackeray आता तरी एकत्र या, मराठी माणूस आपली वाट पाहतोय असं या बॅनरवर लिहिलंय. मनसैनिक आणि शिवसैनिकांच्या या भावना असल्याचं अंबादास दानवेंनी म्हटलंय.
काही मराठी माणसांची भूमिका आहे, काही मनसे असेल किंवा ShivSena असेल, याच्यातल्या काही कार्यकर्त्यांच्या भूमिका आहेत.
याआधी मनसेनं अनेकदा प्रयत्न केले, आता मोठ्या भावानं पुढाकार घ्यायला हवा असं मनसैनिकांनी म्हटलंय.
शिवसेनेबरोबर युती करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु शिवसेनेकडून तसा प्रतिसाद त्यावेळी मिळाला नव्हता. आता ज्यांना वाटतंय की Maharashtra नवनिर्माण सेना आणि ShivSena एकत्र यावी, त्यांनी उद्धव ठाकरेंचा हात धरावा आणि त्यांना शिवतीर्थावर घेऊन यावं. आम्ही आमचे 3 ते 4 प्रयत्न करून झालेलो आहोत. आता जर खरंच मराठी जनतेला वाटत असेल हे दोन बंधू एकत्र यायला हवेत, तर मोठ्या बंधूने आता लहान बंधूच्या घरी यायला काही हरकत नाही.
राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्या टोकाचे राजकीय मतभेद आहेत. अनेकदा उघड उघड दोघे एकमेकांवर टीका करताना Maharashtra नं पाहिलंय. असं असलं तरी कौटुंबिक कार्यक्रमात ठाकरे कुटुंब एकत्रही पाहायला मिळाले. राज ठाकरेंनी मनसेच्या रूपानं उद्धव ठाकरेंची फारकत घेतली असली तरी आजही त्यांनी पुन्हा एकत्र यावं अशी विधानं सामान्यांपासून कार्यकर्ते सोबतच नेत्यांनीही केली आहेत. आता पुन्हा बॅनरमुळे ठाकरेंच्या एकत्रीकरणाची चर्चा रंगली. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार होतो का आणि राज आणि उद्धव यांचं मनोमिलन होतं का याकडे सर्वांचं लक्ष आहे. सीमा आढेसह कृष्णात पाटील, zee 24 taas, Mumbai.